तर हे बघा, इथं प्रॅक्टिकल करून दाखवतो आहे ना. हा, पहिला काय सांगितलं होतं? काय? ड्रॉप. ड्रॉप वर नको लगेच, नाही का? ड्रॉप. हा, हे असं ड्रॉप घ्यायचं. नंतर काय? कव्हर. कव्हर काय करायचं? आतमध्ये जायचं, कव्हर. नंतर काय आहे? होल्ड. होल्डला काय सांगितलं होतं? कंटिन्यू जाकीमध्ये. Very good. तू या अलीकड, या ना पुढे या. हा, हे बघा, अशा पद्धतीनं. अरे धर की तू. हे अशा पद्धतीने काय झालं? ड्रॉप, कव्हर आणि होल्ड. अशा पद्धतीने होल्ड करून ठेवायचं. हे बघितलं तुम्ही चित्रामध्ये. आणि काय सांगितलं नंतर? 60 वेळा काउंट करायचं. ठीक आहे. काउंट करण्याचं का काउंट करायचं ते पण सांगितलं तुम्हाला, आहे ना? हा, तर अशा पद्धतीने हे करायचं. ठीक आहे. चला, टाळ्या वाजवा याच्यासाठी. हा, आता बघा, दप्तर आहेत ना सगळ्यांकडे? स्कूल बॅग आहेत ना? तर समजा भूकंप वगैरे आला, तुम्हाला काही जरी नाही भेटलं, समजा टेबल नाही, चेअर नाही, ठीक आहे, तर काय करणार मग तुम्ही? हा, बॅग घ्यायची. ठीक आहे. अरे उघड, अरे उघड, हा बॅगवाले, बॅगवाले उघडा. बॅग आहे ना? आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही करायचा. इकडं बघा आता हे. ठीक आहे. समजा जर भूकंप आला, सगळ्याकडे बॅग आहेत, आहेत ना? बॅग आहे, क्लिपबोर्ड वगैरे असं, क्लिपबोर्ड तुमच्या इथं आपल्या क्लिपबोर्ड आहेत ना, ते असं जे हार्ड वस्तू काही असं तुम्हाला भेटल्याला, लाकडी फळी वगैरे असेल, लाकडाचं काही असेल, तर त्याला काय करायचं? असं डोक्यावर ठेवायचं. बघा आता इथं चालवते, डोक्यावर ठेवायचं आणि अशा पद्धतीनं बाहेर निघायचं. हे बघा, काय वाजवा याच्यासाठी. बॅग वगैरे घ्यायचं, असं आपल्या ह्याच्यानं काय होतं, डोक्यावर काही पडू नये. सगळ्यात सेन्सिटिव्ह काय आपलं डोकं आहे ना, डोक्याला मार वगैरे लागला तर ते महत्वाचं आहे. याच्यासाठी पहिले डोकं वाचवायचं, आपल्यावर काय पडू नये डोक्यावर वगैरे, आणि जास्ती नुकसान डोक्याला गाडी वगैरे होऊ नये म्हणून बॅग वगैरे काय करायची, आपल्या डोक्यावर ठेवायची, क्लिपबोर्ड वगैरे आहे ना. समजलं तुम्हाला?
ओके. हा, असे विभाग आता आहे ना. समजा जर असं काही झालं, भूकंप आला, 60 सेकंद झाले, नंतर आफ्टरशॉक येऊ शकतो, आता त्याच्यानंतर आणखी मोठा भूकंप येऊ शकतो. तर काय करायचं माहितीये? तुमच्या शाळेमध्ये निर्धारित केलेली जागा, जसं तुमचं एक ग्राउंड आहे ना, मोकळं ग्राउंड, काय करायचे तर सगळेजण लगेच जमा व्हायचं मोकळ्या ग्राउंड मध्ये, जेणेकरून बिल्डिंग वगैरे, आजूबाजूला बिल्डिंग, झाड वगैरे असं काही नसायला पाहिजे. नंतर जर मोठा भूकंप आला तर तुम्हाला त्याच्यात काही हानी होऊ नये म्हणून अशा मोकळ्या ठिकाणी एकत्रित व्हायचं आहे ना, होणार ना? हा, चला, हे इमर्जन्सी मूव्ह आहे ना. काय कशासाठी? याच्या पहिले आमच्या साहेबांनी सांगितलं तुम्हाला, आग वगैरे लागली, ठीक आहे, बिल्डिंग मध्ये आता समजा इथं आग वगैरे लागले आणि आग लागल्यानंतर काय होतं, धूर जो असतो ना आगीचा, कमीत कमी 1.5 ते 2 फूट, 2 फुटाच्या वरी धूर असतो आहे ना. मग तुम्ही उभा राहून चालू शकतो का त्याच्यात? नाही चालू शकत. 2 फूट खाली जर तुम्ही वाकून चालला तर तुम्हाला धुराचा त्रास वगैरे होणार नाही. समजा एखादा विद्यार्थी त्याच्यात काय झालं, बेहोश वगैरे होऊन पडलाय, तर त्या विद्यार्थ्याला कसं बाहेर काढायचं ते तुम्हाला एक प्रॅक्टिकल पद्धतीनं दाखवायचं, ठीक आहे. पुढच्या पद्धतीनं तुम्ही त्याला बाहेर काढू शकता. घ्या एकाला घ्या. ये, ये. चला, टाळ्या वाजवा याच्यासाठी. हा, इथं आहे शर्ट रॅक आहे ना. आता काय करायचं, इथं शर्ट घातलेला आहे विद्यार्थ्यांनी, त्याच्या शर्टाचे काय करायचे, वरचे दोन बटन खोलायचे आहे ना. काय झालं आता सध्या वरी धूर आहे, आग लागलेली आहे आणि धूर आहे सगळा. तुम्हाला काय करायचे, खाली झोपून त्या विद्यार्थ्याला बाहेर काढायचं.
खाली बसा.
त्याचे वरचे दोन बटन काढायचे, ठीक आहे. वरचे दोन बटन काढल्यानंतर आता ह्यांनी काय केले माहितीये का, पिन लावले, ठीक आहे. काय हरकत नाही. जाऊ दे, हा. काय करायचं, बटन काढल्यानंतर त्याचं कॉलर फोल्ड करायचं आहे ना. त्याचं कॉलर काय करायचं, फोल्ड करायचं, जेणेकरून मजबूती भेटते. आणि त्याचं डोकं जे आहे, त्याचं डोकं आहे, त्याचं डोकं जे आहे ना, आपल्या मनगटावर घ्यायचं, जेणेकरून त्याला काही इजा नाही झालं पाहिजे. ओढताना त्याच्या डोक्याला काय झालं पाहिजे, लागलं नाही पाहिजे. ठीक आहे. त्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने त्याला धरायचं आणि मागे ओढत न्यायचं. जसं पायात मागे दगड वगैरे असलं, काही असलं ना, तर पायानं त्याला दाब करायचं, त्याला मागे असं ओढत न्यायचं. ठीक आहे. टाळ्या वाजवा याच्यासाठी. समजलं नाही ना? ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर काय माहितीये का? चला, या दोघं जण या आता. या, या, या.
लेन्स कॅपमध्ये घ्या, लेन्स कॅपमध्ये घ्या.
हा, काय झालं माहितीये का आता? ही शाळेतली आग लागली होती, सगळे गेले निघून. हा एक विद्यार्थी नुसता फसलेला आहे. आणि काय झालंय ना, जास्त प्रमाणात धूर आहे ना घेतलेला आहे, त्याच्यामुळे बेहोश होऊन पडलेला आहे. आता तुमच्या शाळेतला दुसऱ्या विद्यार्थी त्याला काय करतो? बाहेर काढतो. काढण्याची पद्धत बघा, त्याला कसा बाहेर काढतो तो. त्याला काय केलं माहितीये का? त्याचं शर्ट फोल्ड केलं आहे ना, शर्टला फोल्ड केलं, हातावर आहे ना त्याचं डोकं घेतलं त्याला लागू नये म्हणून, आणि त्याला मागे बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. बघा आता कसा बाहेर काढतो. Very good. काय वाजवा.